नमस्कार. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात महाराष्ट्राच्या राजकारणात वेगवेगळ्या घडामोडी घडताना आपल्याला दिसत आहे. तर कुठे वातावरण तापलेलं दिसतंय, कुठे नाराजी आहे, तर वेगवेगळे विधानंसुद्धा होताना आपल्याला दिसत आहे. सध्या महाराष्ट्राचं राजकारण सध्या वेगळ्याच दिशेत चालू आहे. आता गोष्ट फक्त एका युतीची नाही आहे, असं नाही की फक्त महायुतीमध्ये ताणतणाव किंवा वादविवाद दिसतोय किंवा नाराजी दिसते असं नाही आहे. तर महाविकास आघाडी असो की महायुती असो, दोघां युतींमध्ये आपल्याला सध्या तणावाचे वातावरण दिसते. परंतु बातमी येते आता उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून, अर्थातच महाविकास आघाडीमधून एक बातमी येते, एक महत्त्वाची मोठी बातमी येते. या बातमीवरून या बातमीवरून असे चित्र दिसतंय, असे चित्र स्पष्ट होताना दिसतंय की उद्धव ठाकरे यांचा पक्ष महाविकास आघाडीमधून एक्झिट घेणार असे चित्र समोर येते या बातमीमुळे. तर बातमी आहे उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे यांचा पक्ष मुंबई ते नागपूर उद्धव ठाकरे यांचा पक्ष मुंबई ते नागपूरपर्यंत सर्व निवडणुका, सर्व महानगरपालिकेच्या निवडणुका व तसेच जिल्हा परिषद आणि नगर परिषदच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचा निर्णय त्यांच्या पक्षाने घेतलेला आहे. आता याबाबत बोलताना संजय राऊत म्हणाले की उद्धव ठाकरे यांनी आम्हाला स्वयंबळावर लढण्याचे सांगितले आहे. या संदर्भात आम्ही पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे, त्यामुळे आम्हाला देखील पाहायचे आहे की काय होते. आघाडीमध्ये लढताना कार्यकर्त्यांना संधी मिळत नव्हती. हा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितला की आघाडीमध्ये जेव्हा आम्ही लढत होतो तेव्हा कार्यकर्त्यांना संधी मिळत नव्हती, त्याच्या पक्षाच्या वाढीला फटका बसत होता, त्याचा त्याचा पक्षाच्या वाढीला फटका बसत होता. त्यामुळे महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगर परिषदमध्ये आम्ही स्वयंबळावर लढणार आहोत. तर यावरून तर यावरून स्पष्ट होताना दिसतंय की उद्धव ठाकरे यांचा पक्ष येणाऱ्या काळात येणाऱ्या काळात सरळ महाविकास आघाडीमधून एक्झिट घेताना आपल्याला दिसतोय. आता या संदर्भात या संदर्भात काल किंवा परवाच एक दोन दिवसापूर्वीच उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यामध्ये महत्त्वपूर्ण बैठक झाली. वेगवेगळे विषय तिथे मांडण्यात आलेले. तर सूत्रांच्या माहितीनुसार अत्यंत महत्त्वाचे मुद्दे, महत्त्वाचा विषय तिथे त्या बैठकीत घेण्यात आलेले, जसे की महाविकास आघाडी यांची पुढील पावले, पुढील वाटचाल काय राहणार यावर देखील चर्चा झालेली आहे. विधिमंडळात महाविकास आघाडी कशा पद्धतीने एकत्र काम करणार या विषयावर देखील तिथं बैठक तिथं चर्चा झालेली आहे. विरोधी पक्षनेत्यावर तिन्ही पक्ष एकत्र दावा करणार आहेत, त्यासाठी चेहरा ठरवला जाणार आहे, या विषयावर देखील तिथे चर्चा झालेली आहे. तर भरपूर असे महत्त्वाचे मुद्दे आहेत, त्यावर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे असं सूत्रानुसार माहिती समोर येते. परंतु सध्याची परिस्थिती जर पाहिली तर असं दिसतंय की उद्धव ठाकरे महाविकास आघाडीमधून एक्झिट घेणार आहे. याच संदर्भात अजून एक चर्चा रंगताना आपल्याला दिसते की उद्धव ठाकरे आणि भाजप, उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस परत एकत्र येणार ही चर्चा माध्यमामध्ये रंगताना आपल्याला दिसते. याचं कारण सांगायचं झालं तर आपण पाहिलंच असेल की काही दिवसांपूर्वी अर्थातच विधानसभा निवडणूक झाल्यानंतर आदित्य ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची तीनदा भेट घेतली आहे.
एवढंच नाही तर स्वतः उद्धव ठाकरे यांनी हिवाळी अधिवेशनच्या दरम्यान हिवाळी अधिवेशनच्या दरम्यान स्वतः उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. एवढंच कारण नाही, अजून एक सामनामध्ये सामनामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक देखील झालेलं होतं, ते सुद्धा महत्त्वाची गोष्ट होती. त्यामुळे वेगवेगळे तर्कवितर्क, त्यामुळेच या गोष्टींमुळेच वेगवेगळे तर्कवितर्क लावण्यात येत होते की देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे परत एकत्र येणार. आता आता एक ते दोन दिवसांमध्ये एक ते दोन दिवसांमध्ये महाविकास आघाडीची महत्त्वपूर्ण बैठक आहे, संयुक्त बैठक आहे. असं नाही की फक्त शरद पवार आणि उद्धव ठाकरे भेटणार आहेत, त्यांची भेट झालेलीच आहे. त्यानंतर शरद पवार आणि नाना पटोले यांची देखील भेट झाली आणि आता संयुक्त भेट होणार आहे. एक ते दोन दिवसांमध्ये महाविकास आघाडीची संयुक्त बैठक होणार आहे, ती अत्यंत महत्त्वाची राहणार आहे. हे संपूर्ण विषय तिथे घेण्यात येणार आहे अशी चर्चा रंगते की महाविकास आघाडीची पुढील पावलं काय राहणार आहे, एकत्र लढणार आहे का, विरोधी पक्ष नेत्याचा चेहरा देखील तिथे फायनल करण्यात येणार आहे, हे विविध चर्चा रंगताना दिसते. महाविकास आघाडीच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर ही बैठक, ही संयुक्त बैठक अत्यंत महत्त्वाची आहे. आपण जर पाहिलं तर विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान म्हणा किंवा त्यानंतर महाविकास आघाडीमध्येच वादविवाद, वेगवेगळे शाब्दिक वाद होत होते, तर त्यामुळे ही बैठक सध्या अत्यंत महत्त्वाची राहणार आहे महाविकास आघाडीच्या दृष्टिकोनातून. तर उद्धव ठाकरे कोणता निर्णय घेणार, महाविकास आघाडी सोडणार का? विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान, विधानसभा निवडणूक झाल्यानंतर देखील जनतेमध्ये किंवा विविध ठिकाणी चर्चा रंगत होती की जर विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडी सोडली असती तर त्यांना विधानसभा निवडणुकीमध्ये फायदा झाला असता, अशी चर्चा रंगताना दिसली आपल्याला माध्यमात. त्यामुळे वेगवेगळे विषय समोर येत आहे आणि आता मुंबई ते नागपूरपर्यंत महानगरपालिकेची असू द्या किंवा जिल्हा परिषदच्या निवडणुका असू द्या किंवा नगर परिषदच्या निवडणुका असू द्या, स्वबळावर लढण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे, तर तो निर्णय मागे घेणार का यावर देखील सर्वांचं लक्ष आहे. तर नक्कीच ही येणारी बैठक, ही संयुक्त बैठक अत्यंत महत्त्वाची राहणार आहे महाविकास आघाडीच्या दृष्टिकोनातून. तर तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडी सोडावी का? एक सरळ प्रश्न की महाविकास आघाडी उद्धव ठाकरे यांनी सोडावी का? उद्धव ठाकरे यांनी स्वबळावर लढावं का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, शेअर नक्की करा आणि व्हिडिओ आवडले असेल आतापर्यंतचे संपूर्ण तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.